गोकुळ शिरगाव सराफ असोसिएशनचा पहिला वर्धापन दिन उत्साहात साजरा. गोकुळ शिरगाव गोकुळ शिरगाव परिसर सराफ असोसिएशनचा पहिला वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व मान्यवरांचे वृक्ष देऊन स्वागत करण्यात आले. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असे म्हणत निसर्ग जपाचा संदेश देण्यात आला. सराफांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन. करवीर सराफ सुवर्णसन कोल्हापूरचे अध्यक्ष संभाजी नाळे यांनी सराफांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. त्यांनी सराफ असोसिएशनमध्ये रणजित दुर्गुळे यांना सभासद करून या भागातील सराफांना मदत करण्याचे आश्वासन दिले. सराफांची एकजूट महत्त्वाची. सकाळ पत्रकार संतोष मिठारी यांनी सराफांची एकजूट महत्त्वाची असल्याचे सांगितले. त्यांनी सराफ एकमेकांना मदत करून संकटांना मिळून सामोरे जातात हे कौतुकनीय असल्याचे म्हटले. सोने व्यवसायातील सावधगिरी. तरुण भारत पत्रकार मालोजी पाटील यांनी सोने व्यवसायात सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले. त्यांनी ग्रामीण भागातील कुटुंबांच्या बचतीसाठी सोने खरेदीचे महत्त्व सांगितले. सराफांची संघटना बळकट करण्याचे प्रयत्न. जिल्हाध्यक्ष अमोल ढणाल यांनी सराफांची संघटना बळकट करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. त्यांनी प्रत्येक तालुक्यात संघटना स्थापन करण्याचे उद्दिष्ट असल्याचे स्पष्ट केले. महिलांचा सन्मान. कार्यक्रमात महिलांना सन्मानित करण्यात आले. सीए कृष्णा बालचाटे यांनी या निर्णयाचं स्वागत केले. उद्योजक राजेंद्र शेटे यांचे मार्गदर्शन. उद्योजक राजेंद्र शेटे यांनी सराफांना व्यवसाय वाढवण्यासाठी मार्गदर्शन केले. त्यांनी स्पर्धात्मक युगात टिकून राहण्यासाठी नवीन तंत्रज्ञान आणि ग्राहकांना प्रामाणिकपणे सेवा देण्याचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमात उपस्थित. कार्यक्रमात राजेंद्र शेटे, निरंजन शेटे, मनन पांचाळ, अमोल ढणाळ, अनिल पोद्दार, संभाजी नाळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कृष्णात बोरचाटे यांनी कार्यक्रमाचे मार्गदर्शन केले. सराफ असोसिएशनचे पदाधिकारी. गोकुळ शिरगाव परिसर सराफ असोसिएशनचे अध्यक्ष रणजित दुर्गुर्ळ, उपाध्यक्ष घनश्याम पाटील, सचिव हनुमंतराव खर्डेकर, खजानीस अमित शहा, संचालक सुहास नुले, वसंत भातमारे, राजेंद्र तोडकर, संदीप पाटील, अरुण खर्डेकर, सनी पोद्दार, मीनाक्षी दुर्गुळे, हेमा कळमणकर आणि सर्व सभासद व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.